तुमची स्किन खूप जास्त प्रमाणात तेलकट आहे का? आणि आता उन्हाळ्यात तर स्किनवरती प्रचंड तेलकटपणा किंवा चिकटपणा जाणवतो का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण चेहरा जास्त प्रमाणात तेलकट होऊ नये म्हणून नेमकं काय करावं हे आज आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. Number 1, चेहरा वारंवार धुवू नका. येस, बरेच जण ही चूक करतात की चेहरा तेलकट होतोय म्हणून सारखा सारखा फेस वॉश करतात, पण यामुळे काय होतं, तुमच्या स्किन मधलं जे पीएच लेवल आहे ते डिस्टर्ब होतं, ज्यामुळे जास्त प्रमाणात स्किनमध्ये तेल तयार होतं. येस, तुम्ही जेव्हा वारंवार चेहरा धुता ना तेव्हा तुमची जी स्किन आहे ती ड्राय व्हायला लागते आणि तुमच्या स्किनला एक ऑटोमॅटिकली मेसेज पोहोचतो की बाबा आता स्किन ड्राय होतीये तर जास्त प्रमाणात तेल तयार व्हायला हवं. आणि मग तुमच्या स्किनमधल्या तेल ग्रंथी काय करतात, जास्त प्रमाणात तेल तयार करायला सुरुवात करतात, ज्यामुळे तुमचा चेहरा जास्तच तेलकट आणि चिकट व्हायला लागतो. त्यामुळे सारखा सारखा चेहरा धुणं सुद्धा योग्य नाहीये. तुम्हाला काय करायचंय, दिवसातून फक्त दोनदा किंवा जास्तीत जास्त गरज लागली तर दिवसातून मॅक्झिमम 3दा तुम्ही चेहरा धुवू शकता. त्यापेक्षा जास्त फेस वॉशने चेहरा धुणं अवॉइड करा. मध्ये मध्ये जर तुम्हाला जाणवलं की स्किन जास्तच तेलकट होतीये तर मग तुम्ही गुलाब पाण्याने फक्त चेहरा पुसून घेऊ शकता, पण फेस वॉशने सारखा चेहरा धुणं अवॉइड करा. नंबर 2, मॉइश्चरायझर अजिबात स्किप करू नका. येस, बऱ्याच जणांना असा गैरसमज असतो की बाबा माझी स्किन तर ऑइली आहे, तेलकट आहे, मग मी का मॉइश्चरायझर वापरू किंवा मला मॉइश्चरायझरची गरज काय आहे? तर तसं अजिबात नाहीये. प्रत्येक स्किन टाईपने मॉइश्चरायझर वापरणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि अगेन काय होतं ना, जेव्हा तुम्ही मॉइश्चरायझर लावत नाही त्यावेळेस तुमची स्किन ड्राय होते, कारण की तुम्ही मॉइश्चरायझर न लावता फेस वॉश करताय वारंवार किंवा बाकी अशा सगळ्या गोष्टी करताय, ज्यामुळे तुमच्या स्किनमध्ये ते हायड्रेशन राहत नाही, ते मॉइश्चरायझेशन राहत नाही आणि पुन्हा स्किनला एक मेसेज पोहोचतो की बाबा आता स्किन ड्राय व्हायला लागली आहे तर तेल तयार करणं आता गरजेचं आहे. आणि मग तुमच्या स्किनमधल्या ज्या तेल ग्रंथी आहेत ते जास्त प्रमाणात तेल तयार करायला लागतात, ज्यामुळे स्किन अजूनच जास्त प्रमाणात ऑइली व्हायला लागते. त्यामुळे नेहमी मॉइश्चरायझर वापरणं खूप महत्त्वाचं असतं. अर्थात तुमची स्किन ऑइली आहे तर तुम्हाला अगदी जाडसर मॉइश्चरायझर किंवा एकदम असं क्रीम बेस्ड मॉइश्चरायझर वापरायचं नाहीये. तुम्ही जेल बेस्ड मॉइश्चरायझर वापरा. असं मॉइश्चरायझर जे अगदी हलकं आहे ते मॉइश्चरायझर तुम्ही वापरू शकता. मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही पॉन्ड्सचं जेल बेस्ड मॉइश्चरायझर वापरू शकता. ते अगदी लाईट वेट सुद्धा आहे आणि स्वस्त सुद्धा आहे. त्याचसोबत तुम्ही डायरेक्टली ॲलोवेरा जेल सुद्धा वापरू शकता. ऑइली स्किनसाठी उन्हाळ्यामध्ये मॉइश्चरायझेशनसाठी ॲलोवेरा जेल वापरणं हा उत्तम पर्याय आहे. तर डॉक्टर जेनचा ॲलोवेरा जेल चांगला आहे, ते तुम्ही नक्कीच वापरू शकता. नंबर 3, तुमच्या चेहऱ्यावरती जर सारखं सारखं अतिरिक्त तेल येत असेल किंवा तुमची स्किन सारखी सारखी तेलकट दिसत असेल तर तुम्ही ब्लोटिंग पेपरचा वापर करू शकता. येस, यामुळे काय होतं ना, चेहऱ्यावरचं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जातं. तुम्हाला काय करायचं आहे, ब्लोटिंग पेपर घ्यायचा आहे, तुम्हाला तो ऑनलाईन मिळेल किंवा कोणत्याही कॉस्मेटिक स्टोअरमध्ये मिळून जाईल.
तो पेपर तुम्हाला जस्ट तुमच्या चेहऱ्यावरती असा प्रेस करायचा आहे किंवा डॅप करायचा आहे. ऑटोमॅटिकली तुमच्या जे चेहऱ्यावरचं एक्स्ट्राचं तेल आहे ना ते त्यामुळे निघून जाईल आणि तुमचा चेहरा पुन्हा फ्रेश दिसायला लागेल. तुमच्याकडे जर समजा ब्लोटिंग पेपर नसेल तर तुम्ही टिश्यू पेपरचा वापर सुद्धा करू शकता आणि हा जो उपाय आहे तो तुम्ही मेकअपच्या वरती सुद्धा करू शकता. यामुळे तुमचा मेकअप सुद्धा पुन्हा फ्रेश दिसायला लागेल आणि चेहऱ्यावरचा तेलकटपणा जो आहे तो निघून जाईल. नंबर 4, चेहऱ्यावरती रेग्युलर बेसिसवरती फेस मास्क वापरा आणि क्ले मास्क वापरणं प्रेफर करा, म्हणजे काओलिन क्ले, बेंटोनाइट क्ले किंवा आपली घरगुती मुलतानी माती. हे पदार्थ वापरून तुम्ही नक्कीच फेस पॅक बनवू शकता आणि तो चेहऱ्याला लावू शकता. बेसन सुद्धा तुम्ही वापरू शकता. याने काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरचं ऑइल कंट्रोल होईल, तुमची स्किन जास्त प्रमाणात तेल तयार करणार नाही आणि ऑटोमॅटिकली तुमची स्किन यामुळे जास्त प्रमाणात तेलकट आणि चिकट दिसणार नाही. नंबर 5, स्किनला रेग्युलर बेसिसवरती एक्सफोलिएट करा. येस, आता तुमची जर स्किन ऑइली असेल, मी आधीही तुम्हाला हे व्हिडिओजमध्ये सांगितलंय, तुमची जर स्किन ऑइली असेल ना तर सॅलिसिलिक ॲसिडला तुमचं बेस्ट फ्रेंड बनवा. तुम्ही सॅलिसिलिक ॲसिडचा फेस वॉश वापरू शकता. सॅलिसिलिक ॲसिड असलेले बेस्ट फेस वॉश कोणते यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे. त्याचसोबत तुम्ही सॅलिसिलिक ॲसिड बेस्ड सीरम सुद्धा वापरू शकता. डर्माकोचं किंवा मिनिमलिस्टचं सीरम तुम्ही नक्कीच वापरू शकता. यामुळे तुमची स्किन एक्सफोलिएट होईल, म्हणजेच चेहऱ्यावरची जी मृत त्वचा आहे ती निघून जाईल आणि सॅलिसिलिक ॲसिड जे आहे ते चेहऱ्यावरचं तेल खूप उत्तम पद्धतीने कंट्रोल करतं आणि स्किनला जास्त ऑइली होऊ देत नाही. त्याचसोबत ऑइली स्किनमुळे जे ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स येण्याचा त्रास होतो किंवा पिंपल्स येण्याचा त्रास होतो तो सुद्धा सॅलिसिलिक ॲसिडमुळे कमी होतो. त्यामुळे सॅलिसिलिक ॲसिड तुम्ही नियमितपणे नक्की वापरा, तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये खूप चांगला फरक जाणवेल. अशा पद्धतीने तुमची स्किन जर खूप जास्त प्रमाणात ऑइली असेल तर त्याला कंट्रोल करण्यासाठी नेमकं काय करावं, कोणत्या स्टेप्स फॉलो कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.